हेमकुंदमृणालाभं दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्रप्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहम्. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत शुक्र ग्रहाविषयी माहिती. शुक्र हा नवग्रह नवग्रहामधील एक जबरदस्त ग्रह आहे. शुक्राचार्य हे दैत्यगुरू होते. त्यांच्याकडे संजीवनी विद्या होती, त्यामुळे मृत दैत्यांना पुन्हा जीवित करायचे. ही विद्या देवांकडे पण नव्हती. असो, त्यामुळे उगीचच शुक्र ग्रहाचे नाव खराब झाले आहे. शुक्र हा शुभ ग्रह आहे, लाभदायक ग्रह आहे. शुक्र म्हणजे रसिक, शुक्र म्हणजे प्रेम, प्रणय, शुक्र म्हणजे अत्यंत आकर्षक सौंदर्य, शुक्र म्हणजे ब्रँडेड वस्तू, शुक्र म्हणजे भरपूर मित्रपरिवार, मजा, मौज मस्ती, खाणे पिणे. शुक्र म्हणजे कला, खेळ, क्रीडा, संगीत, गायन, नृत्य, नाटक, रंगमंच असे विविध पैलू आहेत. कलाकारांसाठीच शुक्र चांगलाच आहे. शुक्र म्हणजे art, software engineer, fashion design, web design, drawing, वाहन design, beauty parlour, interior decoration, fine art. Shukra म्हणजे भौतिक सुखाचा कारक. या शतकात राहूनंतर शुक्राला जास्त महत्त्व आले आहे. आजचे युग, सध्याचे ट्रेंड भौतिक सुखाकडे जास्त जाणारे आहे. या सर्वांचा कारक शुक्र आहे. शुक्र छान तर सर्व छान. वृषभ व तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. शुक्र मीन राशीत उच्चीचा असतो तर कन्या राशीत नीचेचा असतो. नीचे नीचेचा म्हणण्यापेक्षा वीक असतो. शुक्रामुळेच प्रेम प्रकरणे होतात. प्रेमविवाह, प्रणय सुखासाठी शुक्र चांगला पाहिजे. संततीसाठी शुक्रच चांगला पाहिजे. लग्न जुळवताना शुक्र बघतात. अष्टक वर्गात शुक्राला एकूण बावन्न बिंदू दिले आहेत. शुक्राला सप्तम स्थान, व्ययस्थान, पंचम स्थान, द्वितीय स्थान, लग्नस्थान या स्थानात चांगले बिंदू पाहिजे, म्हणजे विवाहासाठी चांगले व वैवाहिक सुखासाठी चांगले असते. शुक्र बिघडला की वाईट सवयी लागतात, अति खर्च होतो, व्यसने लागतात, हा मोह उत्पन्न करतो, त्यामुळे नुकसान होते. गंमत म्हणजे कालपुरुषाच्या कुंडलीत व्ययस्थान म्हणजे बारावे स्थान, यात मीन रास येते व इथे शुक्र असेल तर तो उच्चीचा असतो. आता हे व्ययस्थान म्हणजे जस जसे खर्चाचे स्थान आहे तसे ते मोक्षाचे पण स्थान आहे. आता मनुष्याला मोक्ष हवा असेल तर त्याने मोहापासून दूर राहिले पाहिजे. पण या स्थानातला शुक्र जर व्यक्तीने स्वतःला नियंत्रित केले नाही तर खूप खर्च करतो, मग मोक्ष कसा मिळेल हा एक प्रश्न पडतो. म्हणून काही जण दानधर्म करतात. बाकी शुक्र कुठल्या स्थानात आहे, कुठल्या ग्रहासोबत युतीमध्ये आहे, कुठल्या ग्रहाची दृष्टी आहे यावर सगळे अवलंबून आहे. शुक्र बळ वाढवण्यासाठी ओम शुक्राय नमः तसेच हिमकुंद मृणालाभम दैत्यानां परमं गुरुं सर्वशास्त्र प्रवक्तारं भार्गवं प्रणमाम्यहं या मंत्राचा जप करावा. इति शुभम भवतु. अशा प्रकारे आज आपण शुक्र ग्रहाविषयी सामान्य माहिती पाहिली. ओम रामकृष्ण हरी.